मोसंबी आणली येईनी. बघा छोटे छोटे मुलं. अं, इकडं पहा, इकडं पहा, त्यांच्या चेहऱ्याचा आनंद बघा. हे पहा, हे पहा, हसा हसा, हे हसा, हे पहा किती खुश मुलं ही. इकडे या साईडला ही आनंदगिरी आली. हे पहा मुलं किती खुश आहे. हा, इकडे पाय, इकडे पहा, देखो इधर देखो. आज आनंदगिरी शाळेमध्ये सर्व मुलं बघा किती खुश आहे. ते बघा पालक लोकांनी यायला पाहिजे होतं. हे पहा इकडे पहा रे, इकडे पहा. यांची संघर्ष आपण आणली. तुम्ही काय आणलं ग? बेळ.
मी पाच मला घ्या.
कुठे आहे दाजी? मुलगी कुठे आहे? पहा या या मुलांचा आनंद बघा तुम्ही. की पहा यांचा आनंद. तुम्ही स्वतः एक पहा यांचा आनंद किती खुश आहे. जीवनामध्ये आपल्या मुलांसाठी आपण वेळ दिला पाहिजे. तर बघा त्यांचा आनंद आज किती खुश आहे. सरने पापड दिला, पापड करायले. या मुलांचा आनंद बघून लय खुश आज, कारण की माझी मुलं येईल, माझ्या मुलांना मी माझा किमती वेळ त्यांच्यासाठी दिलेला आहे. जीवनामध्ये काम हे करावंच लागणार आहे. म्हणजे जे सर्व मुलं आहे ते सर्व पालकांना एक विनंती होती की तुम्ही यायला पाहिजे त्यांचा आनंद बघण्यासाठी. बघा किती खुश आहे ते आज. वेळातला वेळ काढून द्यायला पाहिजे त्यांना. आज शाळेमध्ये आनंदगिरी होती. हे बघा लहान लहान मुलं किती खुशी आहे. इकडे बघा माझ्या मागं लहान लहान मुलं किती खुश आहे.
फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेन, आपल्या मुलांसाठी आपण वेळ नाही दिला तर मग दुसरं कोण देईल? तर आपल्या मुलांसाठी वेळ द्यायलाच पाहिजे. माझा व्हिडिओ तुमच्या लोक लाईक कमेंट जरूर करा. नक्की सांगा तुमचं उत्तर मला, कारण की तुमच्या सर्व मुलांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करतो मी. माझा व्हिडिओ भरपूर जण पोहोचत जाईल, मला माहिती आहे. मग यांचा जो आनंद आहे त्याच्यामध्ये आपण सामील व्हायलाच पाहिजे. व्हिडिओ संपूर्ण बघा.